आठवण करून देतो की आजपर्यंत कुठलाही शिवजयंती महोत्सव असा सुरू झाला नाही की जिथे अल्फा डान्स अकॅडमीच्या कलाकारांनी शिवप्रताप सोहळा सादर केला नाही. सर्वप्रथम कलाकारांसाठी जोरदार टाळ्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मित्र हो, हा कार्यक्रम फक्त अंगावरची वेशभूषा आणि चेहऱ्यावरचा वेगवेगळ्या रंगछटा नव्हे, कलेतली प्रत्येक गोष्ट जाणीव करून देणार आहे. शिवशाहीतील कलेतील प्रत्येक गोष्ट जाणीव करून देईल तुम्हाला आदर्श छत्रपतींच्या शिवराज्यातील. आज सादर होणारा कार्यक्रम आहे पुरंदरचे युद्ध, शौर्यगाथा वीर मुरारबाजीची, शौर्यगाथा वीर मुरारबाजीची.
सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व शिवभक्तांची राजे शिव छत्रपती प्रतिष्ठान नारायणगाव सहर्ष स्वागत करीत आहोत. नाटकाची संकल्पना माननीय श्री योगेश उर्फ बाबूभाऊ पाटे, दिग्दर्शक विजय प्रजापती, लेखक अमन खैरे, नेपथ्य Pehra rental shop Akash Khaire, choreography the reunion studio Aman Khaire आणि प्रशांत रोकडे, ध्वनी साऊंड लॅब स्टुडिओ कृष्णा सेठ, निवेदक आकाश डावखरे, सहकलाकार सौ अंजलिताई खैरे, श्री योगेश वैद्य, अमन खैरे, श्री दिलीप थोरात, आकाश दुबे, शुभम बनकर, आकाश खैरे, संकेत क्षीरसागर, प्रशांत रोकडे, दीपक मंडलिक, निखिल मद्रे, विकी खंडे, सुकन्या बिराजदार, अपूर्वा कुलकर्णी, गायत्री हडवळे, वैष्णवी पाठक, पायल बेलेकर, समीक्षा चव्हाण, आरोही मुळे, सानवी जाधव, ओम घुले आणि विजय प्रजापती. सादर करीत आहोत वीर मुरारबाजींची शौर्यगाथा.
दिल्लीचे राखितो तख्त, कर्तव्याशी ओकितो रक्त, शिवचरणी झुकतो फक्त, हा शिवसह्याद्री महाराष्ट्र. या सह्याद्रीचा बुलंद सोपन एका पाठोपाठ एक संकट छातीवर झेलत होता. आणि अफजल्या मग शाहिस्ता आणि सिद्धी. पण आता स्वराज्यावर एक नवं संकट येऊ घातलं होतं. पण या हिरव्या संकटाच्या कडा मात्र भगव्यात जरी पटक्यात येऊ घातल्या होत्या.
आला हजरत, ये दक्खन का सिवा हमारी सल्तनत के लिए खतरा बनते जा रहा है. उसका कुछ करना पड़ेगा. उसका जज्बा दिन ब दिन बढ़ते जा रहा है.
वजीर सल्तनत, ये दक्खन का कोहिस्तानी चूहा हमारे शिकंजे में फंस जाता, पर हमारे मामूजान नवाब शाहिस्ता खान दक्खन में काम कम और अय्याशी ज्यादा करते हैं. और फिर आपने देखा ही होगा कैसे सिवा एक लाख शाही फौज में घुसा और हमारे मामूजान को दक्खन से खदेड़ दिया.
भाईजान, उस नापाक सिवा ने तो हमारी सूरत बदसूरत कर दी. आपने हमें सूरत तोहफे में दी थी, ये उसकी अंगूठी. पर जब तक सिवा मारा नहीं जाता, हम इस अंगूठी में नगीना नहीं चढ़ाएंगे.
आपा जान, इस बार उस सिवा पर हम ऐसी तेज तर्रार शमशीर भेजेंगे जिसकी बुनियाद पर ये मुगलिया सल्तनत टिकी हुई है.
कौन है वो भाईजान?
ज्याच्या तलवारीच्या जोरावर खुद्द औरंगजेब सल्तनतीचा बादशाह झाला होता. आदिल खान, कुतुब खान यांच्यासारखे स्वतःला सुलतान समजणारे लोक याला घाबरत. काबूल, इराण, कंधारच्या सुलतानांनी ज्यांच्या तलवारीच्या लोखंडाची ताकद मान्य केली, खुद्द शहाजहान याने ज्याला मिर्झा ही पदवी दिली, तो मिर्झा राजा जयसिंग.
आला हजरत, आपने हमें याद फरमाया.
खुशमदीद खुशमदीद शान मुगलिया सल्तनत, अमीर के महाराजा मिर्जा जयसिंग. मिर्जा राजा, आप मुगलिया सल्तनत के वफादार शमशीर हो. आप जानते होंगे कि वह दक्खनी चूहा सिवा शिवाजी भोसला मुगलिया सल्तनत को चुनौती दे रहा है. लिहाजा मिर्जा जी, हम चाहते हैं कि आप चाहे जितनी फौज अपने साथ ले जाए, आपका मुंह मांगा अमीर उमराव आपको मिलेगा, बशर्ते आप खुद दक्खन जाए और उस सिवा का काम तमाम कर दें.
आला हजरत, मुगलिया सल्तनत का दुश्मन हमारा दुश्मन. तख्ते ताऊस के खिलाफ उठने वाला हर कदम हम उसे काट देंगे. हुजूर, आपके हुक्म से दक्खन पर चढ़ाई कर हम शिवा को शिकस्त जरूर देंगे और यही आपके सामने पुरमेज बजाने के लिए मजबूर कर देंगे. एक लिंग जी की सौगंध खा के कहते हैं, यदि हम ना कर पाए तो हम राजपूताना शमशीर को कभी हाथ नहीं लगाएंगे और ना ही अपने आप को राजपूत कहलवाएंगे.
मिर्जा राजा, हमें आप पर पूरा भरोसा है.
अलीजान, आपके इस हौसला अफजाई के लिए शुक्रिया.
मिर्झा राजे, आप जल्द से जल्द दक्खन के लिए रवाना हो. हुक्म की तामील हो.
गुस्ताखी माफ आला हजरत, लेकिन क्या उस काफिर सिवा पे पुकारी हुई इस मुहिम को मिर्जा राजा जयसिंह अंजाम दे पाएंगे?
आपा शक और औरंगजेब एक ही अशरफी के दो पहलू हैं और भरोसा तो हम अपने अक्स पर भी नहीं करते. निकल गए हम. दक्खन में होने वाले इस मुहिम में आप मिर्जा राजा का साथ देंगे. माल दौलत की आंख और कान बनकर आप उन पर नजर रखेंगे. वैसे मिर्जा राजे हमारे पुराने वफादार हैं. अगर उनसे कोई गलती या बेईमानी की कोई गुंजाइश हो तो कत्ल कर दो उनका. आपके हुक्म की तामील होगी. अगर मिर्जा राजे ने सल्तनत के खिलाफ कदम उठाए तो ये खान उसे वही कत्ल कर देगा और उसके साथ साथ उस सिवा को भी जहन्नुम की सैर करवाएंगे. बहुत खूब, बहुत खूब. औरंग्याने आपला डाव साधला. हिंदू विरुद्ध हिंदू लढाईत शिवरायांच्या तलवारीची धार बोथट होईल हे औरंगजेब जाणून होता. स्वराज्यावर चालून यायला निघाला मिर्झा राजा जयसिंग.
आऊसाहेब, एक वंगाळ खबर आहे. औरंग्यानं स्वराज्यावर एक सरदार धाडलाय, मिर्झा राजे जयसिंग, आणि त्यांच्यासोबत तो दिलेर खान पठाण पण आलाय.
जगदंब, हा क्रूर कर्म्या औरंगजेब मोठी चाल खेळतोय. मिर्झा राजे जयसिंग म्हणजे आमेरचे महाराज, प्रभू श्री रामांचे वंशज, पण दुर्दैव ते त्या औरंग्याची चाकरी करत आहेत.
आता आपली पुढची चाल काय असणार आऊसाहेब?
ही खबर लवकरात लवकर शिवबांना कळवा.
मिर्झा राजा जयसिंग दिलेर खानासह स्वराज्यावर येऊन धडकतोय ही खबर घेऊन बहिर्जी नाईक राजांपुढे येऊन ठेपले.
राज, मिर्झा राजा जयसिंग ऐंशी हजार सुवार, पाच हजार पठाण आणि मोठ्या पायदळाने स्वराज्याकडे दौड करत आहे. त्याच्यासोबत तो दिलेर खान पठाण पण आहे आणि गनिमांनी त्यांचा तळ आता बुऱ्हाणपुरात ठाकलाय.
जगदंब. मिर्झा राजे जयसिंग म्हणजे राजपुताण्यात आमेरचे महाराज, मुघल सल्तनतीचे राजकारणी, धुरंधर आणि निष्ठावंत व्यक्तिमत्व, सेनानी. यांनी कंदाहारच्या मोहिमेत अफगाणिस्तानच्या अली मर्दान खानला कोंडून ठेवले म्हणून कंदाहार मोहीम यशस्वी झाली आणि त्यावर खुश होऊन बादशाह शहाजहानने त्यांना मिर्झा राजा किताब दिला.
होय राज,
मिर्झा राजा आपल्या मुलखात पोहोचेपर्यंत त्यांच्या फौजेचा पसारा हा लाखाच्या आसपास जाईल. मिहीरजी, मुलखाचा आणि गडकोटांचा कडेकोट बंदोबस्त करायला हवा. सर्व गडकोटांवर खबर धाडा, दारुगोळा आणि धान्यसाठा मुबलक ठेवायला सांगा आणि तुम्ही मिर्झा राजाच्या फौजेवर पाळत ठेवत राहावी. काय?
होय राज.
मिर्झा राजा आणि दिलेर खान यांच्या घोड्याच्या टापा स्वराज्याकडे दौड करू लागल्या. मिर्झा राजा एका पाठोपाठ एक धक्के स्वराज्याला देऊ लागला. हे संकट साधं सुद्धा नव्हतं बरं, हे स्वराज्याने जाणलं होतं.
हुकुम, अब हमारा डेरा नर्मदा किनारे लग चुका है. अब आगे के मंसूबा है हुकुम सा?
आगे का मंसूबा हम आपको बताते हैं उग्रसेन जी. मिर्झा जी, हमारी एक इल्तिजा है आपसे, हमें जल्द से जल्द सिवा के मुल्क में जाना है, इसलिए कल हमारा रुख औरंगाबाद की तरफ करेंगे.
नहीं नहीं खान साहब, कल तो सूर्य ग्रहण हो गए हैं और सूर्य ग्रहण के समय कोई भी सियासती काम ना करे हैं हम. उस समय केवल अपने कुल देवता का स्मरण करके अनुष्ठान करने का रिवाज है हमारा, इसलिए कल नहीं, हम परसों निकलेंगे.
शिवराय, हे संकट काही साधं नाही हे मिर्झा राजा जयसिंग ओळखून होता. त्यानेही शिवाची प्रार्थना करायला सुरुवात केली. शिवराय आणि मिर्झा राजा जयसिंग दोघेही शिवाचे भक्त. इकडे धामधुमीचा काळ सुरू असताना शिवराय मात्र आपल्या कुटुंब कबिलासोबत महाबळेश्वराला जाऊन पोहोचले. या ठिकाणी स्वराज्य जननी आऊसाहेब जिजाऊ आणि सोनोपंत या दोहोंची शिवरायांनी सुवर्ण तुला केली. महाबळेश्वराचा आशीर्वाद घेऊन आता मिर्झा राजाला भेटायचे हे शिवरायांनी मनोमन ठरवले. एकीकडे महाबळेश्वराचा आशीर्वाद होताच, तर दुसरीकडे जगदंबेची कृपा.
ये देखिए खान साहब, ये है शिवा का स्वराज और हमने यहां पे यहां पे पुरंदर किले को घेरा डालना है. और हां, बरसात होने से पहले हमें ये किला हर हाल में जीतना है.
अपना सा है ये किला और शिवा का स्वराज. <laughs> इससे अपनी मुगल सल्तनत इतनी डरती क्यों है? बस कुछ ही दिनों में हम पुरंदर पर मुगलिया परचम लहरा देंगे. <laughs>
आपको जैसा लागे है उतना आसान ना होवे ये खान साहब. ये मराठे अपने किले की हिफाजत करना जानते हैं.
हम्म, बड़े शातिर हैं ये मराठे.
ये सिर्फ शातिर नहीं बल्कि अकलमंद भी है. ना उन्हें अपनी जान की परवाह है, ना किसी इनाम का लालच. बस बस एक ही जुनून सवार है, स्वराज और शिवा.
बस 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 राजा जी, बस हुआ. आप उनकी तारीफों के पुल मत बांधो. अब मैं इस पुरंदर पर ऐसे टूट पड़ूंगा, देखते ही ये शिवा क्या कर पाता है. स्वराज्याच्या सीमा वेढल्या गेल्या. स्वराज्याचा श्वास गुदमरू लागला. महाराज चिंतेत पडले. आता मार्ग काढणे गरजेचे होते.
शिवबा, मिर्झा राजेंचं स्वराज्यावरचं संकट अधिकच गडद होऊ लागलं आहे. आपणास पूर्ण तयारीनिशी युद्धास तोंड द्यावं लागणार.
त्याचसाठी सर्व गडकोटांवर धान्य साठा आणि दारुगोळा भरून ठेवण्यासाठी ताकीदपत्र पाठवलेत.
राज, मिर्झाने दिलेर खानाला धाडून थेट पुरंदरालाच वेढा दिलाय. वेढा इतका कडक आहे की मुंगी पण आत जाऊ शकत नाही.
जगदंब जगदंब.
काळजी नसावी बहिर्जी. दिलेर खानानी जरी पुरंदरला विळखा घातला तरी तो फार काळ टिकणार नाही.
होय आऊसाहेब, त्या दिलेर खानानं फक्त पुरंदर पाहिलाय, परंतु पुरंदरचा धुरंदर मुरारबाजी देशपांडे आता दिसेल. दिलेर खानाच्या फौजेने पुरंदरचा वेढा अधिकच घट्ट केला, पण वज्रगड काबीज होत नाही हे समजल्याने आता दिलेर खानाने थेट वज्रगडावरच वज्रमूठ अधिक घट्ट केली आणि पुरंदर पडू लागला.
किल्लेदार, प्रसंग लय बाका है. एक ओंगाळ खबर आहे.
काय झालं? कसली खबर?
तो दिलेर खान लय चवताळलाय आता. वज्रगडासोबत या पुरंदराला वेढा घालायचा मनसुबा आहे त्याचा.
अरे घाबरतो का काय आम्ही? असे कितीही मिर्झा येऊ दे, हा मुरारबाजी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत गडाला शत्रूचा पायही लागून देणार नाही. छातीचा कोट करून लढू आम्ही आणि गडाचे रक्षण करू. खंडेरायाची आण आहे आम्हाला. येळकोट येळकोट.
पुरंदर पुरंदर म्हणजे साक्षात इंद्र आणि इंद्राचे वज्र म्हणजे वज्रगड. जेव्हा वज्रच हातातून निसटले तर मग इंद्राला ती काय किंमत. दिलेर खानानं वज्रगडाला अजगराप्रमाणे विळखा घातला.
किल्लेदार, वज्रगड पडला.
काय? आई भवानी, हे काय वाढलंस? आपण लवकरात लवकर हालचाल करणे गरजेचे आहे. वज्रगड पडला म्हणजे शत्रू पुरंदरापर्यंत आलाच समजा. गड राखला पाहिजे, गड राखलाच पाहिजे.
पुरंदरावर रसद पुरवण्याकरिता उभा कातळ छेदून मावळ्यांनी तटबंदीचा ठाव घेतला, पण सफेद बुरुजाजवळ पोहोचताच घात झाला. जणू नशिबानेच ठरवलं होतं की मराठ्यांना विजयापासून लांब ठेवायचं. मोठा विस्फोट झाला आणि दारुगोळ्याच्या स्फोटाने अनेक मावळे धारातीर्थी पडले.
राज,
या नाईक या, काय खबर आणली?
घात झाला राज, घात झाला.
म्हणजे काय झालं काय नाईक?
पुरंदर अजून दोन मास नाही लढू शकणार राज.
नाईक, अहो पुरंदर दोन मास लढावा म्हणून सगळी व्यवस्था केली आपण. रसद पोहोचवली, दारुगोळा पाठवला. शिवाय किल्लेदार मुरारबाजी हे समशेर बहादर आहेत. लाखाच्या फौजेवर एकटे तुटून पडू शकता. असं असताना पुरंदर दोन मास लढू शकत नाही असे कसे बोलता आपण?
राज, ते समद खरं आहे. आपल्या बहादूर मावळ्यांनी जीवाची बाजी लावून दारुगोळा गडावरती पोहोचवला. समदा दारुगोळा सफेद बुरुजाखाली साठूनही ठेवला, पण कोणास ठाऊक अचानक त्या दारुगोळ्याला आग लागली आणि आणि जोरदार विस्फोट झाला राज.
काय असा कसा विस्फोट झाला? अशी कशी आग लागली?
ते काय समजलं नाही राज, पण त्या धमाक्यात आपले ऐंशी मावळे कामी आले.
जगदंब.
वज्रगड पडला होता. पुरंदराची तटबंदी ही ढासळली होती. मुरारबाजींच्या ध्यानी आलं की आता गड लढवणे अगदीच मुश्किल. आणि मग मुरारबाजींनी लढाईची तयारी केली.
माझ्या स्वराज्याच्या मर्दानो, राजे म्हणतात माझा प्रत्येक मावळा हा शूरवीर आहे. बुरुज पडला म्हणून काय झालं? त्याने आपल्या पराक्रमावर फरक पडेल? अजिबात नाही. शाब्बास रे माझ्या वाघांनो, आपल्या मनगटात जोपर्यंत जोर आहे तोपर्यंत एकही गनीम बाले किल्ल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुमच्या शमशेरीची ताकद त्या मुघलांना दाखवा आणि याद राखा, गनिम मारायचा आहे, फोडायचा आहे आणि फाडायचा आहे. हर हर महादेव, येळकोट येळकोट, जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार.
निघाले मुरारबाजी निघाले. शिवरायांचा मावळा निघाला, समशेर बहादर निघाला मुघलांवर तुटून पडायला. रोक दो ये जंग, ए मेरे अजीज शमशेर बहादुर, रोक दो ये जंग. मुरारबाजी, तुम बड़े सूरमा हो, तुम मुगलिया सल्तनत में आ जाओ, ऐश करो, आराम करो, हम तुम्हारी शान रखेंगे.
अरे थू थू तुझ्यावर आणि तुझ्या त्या जहागिरीवर. अरे राजांचे शिलेदार आहोत आम्ही, लांडग्याच्या कळपात शामिल होत नसतो. आम्ही स्वराज्यासाठी लढतो, राजांसाठी लढतो, आऊ साहेबांसाठी लढतो. हर हर महादेव, येळकोट येळकोट, जय मल्हार.
तुम मराठे नहीं सुधरोगे, मार दो इसे.
राज, आपले मुरारबाजी गेले.
पुरंदरचा धुरंदर आमचा मुरारबाजी पडला. जगदंब जगदंब जगदंब. पडला होता, पडला होता शिवरायांचा मुरारबाजी पडला होता. जणू बाजी या नावालाच मृत्यूचा शाप लाभला होता. महाराज मिर्झा राजाच्या छावणीत जाऊन पोहोचले आणि तहाची बोलणी सुरू झाली.
हुकुम, शिवाजी राजे पधार रहे हैं.
आइए आइए शिवाजी राजे, पधारिए.
प्रणाम राजाजी. हा प्रणाम आमेरच्या महाराजांना, प्रभू रामचंद्रांच्या वंशजांना.
<laughs> आप तो हमें शर्मसार कर रहे हैं राजा जी. खैर, आपका मिर्जा की छावनी में स्वागत है.
राजाजी, आपण साक्षात रामचंद्रांचे वंशज आहात. महाराणा प्रतापांचा वारसा आपण चालवत आहात. शूरवीर आणि दैवतांची परंपरा असणारे आपण त्या औरंगाच्या चरणी झुकता. राजाजी, आपण दिल्लीच्या तख्तावर स्वार व्हावं. आम्ही आपले मांडलिकत्व पत्करायला तयार आहोत. एक हिंदू राजा पातशाह व्हावा यासारखे दुसरे सुख ते कोणते? पण औरंगजेबाची चाकरी करायला सांगाल तर हे कदापि खपवून घेणार नाही. आपण बादशाह व्हावं हे स्वराज्य जसे भरताने प्रभू रामचंद्रांचे पद सिंहासनावर ठेवून चालवले त्याप्रमाणे आम्ही चालवू.
ओम सरंचंडे. बस राजा जी बस, बंद कीजिए ये नाटक. अब मुगलिया सल्तनत के खिलाफ हम एक और लफ्ज भी नहीं सुनना चाहते.
हुजूर, पुरंदर अब हमारे काबू में पूरा आ गया. हमारी तोपें किले पर आग बरसा रही है.
मिर्झाजी, मिर्झाजी, आपण हा हल्ला थांबवावा. आम्ही आपल्याला शरण आलोय. किल्ल्यावरच्या आमच्या लोकांना आपण अभय द्यावं राजाजी.
उग्रसेन जी, दिलेर खान साहब को पैगाम भेजिए, मुगलिया सल्तनत के सामने पुरंदर अपने घुटने टेक चुका है, इसलिए फौरन हमला रोका जाए.
जी हुकुम.
तहा तेवीस किल्ले गेले. महाराज हतबल होते. वाघाप्रमाणे एक पाऊल मागे घेऊन पुन्हा व्याघ्र झेप घेण्याकरिता महाराज थांबले होते. पण पुरंदर मात्र ढसा ढसा रडत होता. त्याचे अश्रू लाल रंगात चिऱ्यांच्या भेगातून स्वराज्याच्या भूमीला अभिषेक घालत होते.
<laughs> सिर्फ पंद्रह सौ की फौज थी किले पर, फिर भी वो मुरारबाजी बेखौफ होकर लड़ा. वो तो मर गया, वो तो मर गया, <laughs> पर उसकी मौत के बाद इतनी फुर्ती से, वफादारी से ये कौन किला लड़ा रहा था? हाँ? क्या तुम उस मुरारबाजी की बेवा हो? वाह, फिर भी शेरनी की तरह लड़ी, एक औरत होकर.
शेरनी सारखी नाही, शेरणीच आहे मी. आणि फक्त मीच नाही, स्वराज्यातली प्रत्येक स्त्री ही शेरणीच आहे. जेव्हा आमच्या अस्तित्वावर आणि आमच्या महाराष्ट्र धर्मावर तुमच्यासारखे नराधम चालून येणार, तेव्हा स्वराज्यातली प्रत्येक स्त्री ही हाती तलवार घेईल आणि आई जगदंबेसारखी तुमची मुंडकी छाटेल. हर हर महादेव!
मराठ्यांच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासातील ही जखम कधीच भरून निघणारी नव्हती. पण मुरारबाजी नावाच्या वाघाची वाघीण शेवटच्या श्वासापर्यंत लढली होती. महाराष्ट्रातील पुरुषच नाही तर या स्वराज्याची हरेक कन्या वाघीण आहे हे औरंग्याच्या कांठळ्या बसाव्या इतकं कानात घुमत होत. आणि औरंग्याला महाराष्ट्राच्या मातीत गाडणार पर्व सुरू झालं होतं. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
हॅलो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुद्धताई वाव्हळ मान्यवरांना विनंती राहील आपण व्यासपीठावर यायचंय.